नमस्कार मंडळी, Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण एक खूप महत्त्वाच्या, एका दुर्मिळ आणि एका अनोख्या घटनेबद्दल बोलणार आहोत. मंडळी, यंदाच्या गणेश चतुर्थीला आलेल्या विशेष योगाबद्दल आपण आज बोलणार आहोत. होय, हा योग काही साधासुधा योग नाहीये. हा योग तब्बल पाच हजार एक वर्षानंतर आलेला आहे आणि या दिवशी फक्त पाच मिनिटाचा जर मंत्र जप तुम्ही केला, जो मंत्र मी पुढे सांगणार आहे, तर तुमच्या जीवनात विलक्षण असे बदल घडतात असं शास्त्र सांगतं, हे मी सांगत नाही. तर आता हा योग काय आहे, तो मंत्र कुठला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता नक्की पहा. ज्योतिष आणि शास्त्रांनुसार जेव्हा चंद्र, गुरु आणि सूर्य एकत्र येतात तेव्हा तयार होतो एक शुभ संयोग आणि हा संयोग साधारणपणे हजारो वर्षांतून एकदा येत असतो. असाच एक शुभ संयोग यंदा गणेश चतुर्थीच्या दिवशी आलेला आहे, जो तब्बल पाच हजार एक वर्षांनी परत घडला आहे. मंडळी, ह्या योगाला महागणपती योग असं म्हटलं जातं आणि हा महागणपती योग यंदाच्या गणेश चतुर्थीला आलेला आहे. या दिवशी केलेली प्रार्थना, केलेली साधना आणि मंत्रजप सामान्य दिवसांपेक्षा लाखो पटीनं अधिक परिणामकारक मानली जाते. आता ह्या गणेश चतुर्थीचं नेमकं आध्यात्मिक रीतीने आपण पाहिलं तर काय महत्त्व असतं हे आपण पाहूया. आपल्या सर्वांना तर माहितीच आहे, गणपती बाप्पा यांना आपण विघ्नहर्ता किंवा सिद्धिदाता असं म्हणतो. श्री गणेशाला प्रथम पूज्य देव म्हटलं गेलं आहे. कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी आणि कुठलीही पूजा सुरू करण्याऐवजी सर्वात अगोदर पूजा ही गणपतीची केली जाते, हे तर तुम्हा सर्वांनाच माहिती असेल. पुराणात असं सांगितलंय की गणेश चतुर्थीच्या दिवशी केलेली पूजा ही मनशुद्धी, आत्मशांती आणि घरातील सुख समृद्धी आणि चांगलं रिलेशन वाढवते. गणपती म्हणजे ज्ञान, बुद्धी, विवेक आणि कार्यसिद्धी यांचे प्रतीक आहेत. त्यामुळे गणपतींची पूजा ही खूप महत्त्वाची आहे. आता जो मंत्र आपण कर जप करणार आहोत त्या मंत्र जपाचं सामर्थ्य नक्की काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर मंडळी, गणेश चतुर्थीच्या दिवशी फक्त पाच मिनिटं मन लावून एकांतात हा सोपा मंत्र म्हणा, जो की तुम्ही आधी ऐकलेलाच आहे. तो मंत्र असा आहे, ओम गण गणपतये नमः.
हा मंत्र प्रत्येकासाठी अगदी सोपा पण खूप प्रभावी असा हा आहे. या मंत्रात गम हा बीजाक्षर आहे, जो अडथळे दूर करण्याची शक्ती आपल्याला देतो. त्यानंतर गणपतये म्हणजे गणेशाला वंदन, गणेश देवाला मी वंदन करतो असं गणपतयेचा अर्थ आहे. त्यानंतर नमः म्हणजे पूर्ण समर्पण, म्हणजे मी माझा आत्मा, माझं शरीर, माझं सर्व काही मी गणपती बाप्पांना समर्पित केलं आहे असं ओम गण गणपतये नमःचा अर्थ आहे. हा मंत्र जर मनापासून तुम्ही म्हटला तर तुमच्या आयुष्यातील अडथळे, खूप दिवसांपासून अडलेली कामं नाहीशी होतील, मनाची भीती आणि अस्थिरता कमी होते, वायबल जे आपण असतो ते कमी होतो, आपण शांत होतो, काम होतो आणि जीवनात नव्या संधी खुल्या होतात. आता हा मंत्र केव्हा आणि कशा पद्धतीने नेमका म्हणायचा जेणेकरून तो अधिक अधिक जास्त प्रभावी ठरेल, तर सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं, नवं वस्त्र घाला किंवा मग स्वच्छ असं एक वस्त्र घाला, शक्यतो पांढरं वस्त्र घाला. देव्हाऱ्यात किंवा गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर दिव्याची पूजा करून एक दिवा लावा आणि त्यानंतर बाप्पांची पूजा करा. बाप्पांना लाल फुलं, दुर्वा आणि मोदक अर्पण करा. त्यानंतर मन शांत करून डोळे मिटून घ्या आणि फक्त पाच मिनिटं हा मंत्र जप करा. तो कितीही वेळा होऊ शकतो, खूप जास्त वेळा, खूप कमी वेळा असं काही नाही. आणि मग जपाच्या शेवटी गणपतीला प्रणाम करा आणि कृतज्ञता व्यक्त करा. या योगातील इतर आध्यात्मिक उपाय काय आहेत जेणेकरून आपल्या आयुष्यातील अजून काही अडचणी दूर होतील हे आता आपण पाहणार आहोत. तर कुठला व्रत आणि उपवास करावा, तर गणेश चतुर्थीला उपवास केल्याने शरीर शुद्धीबरोबर आपली मनशुद्धी सुद्धा होते. त्याचबरोबर ग्रहशांतीसाठी हा योग विशेषतः गुरु आणि चंद्राशी निगडीत असल्याने ह्या योगात ग्रहदोष शांतीसाठी फार उपयुक्त आहे. त्यामुळे तुम्ही यासाठीही उपवास करू शकता, देवाकडे प्रार्थना करू शकता आणि हा मंत्र जप करू शकता. त्यानंतर या दिवशी गरिबांना अन्नदान केल्यास तुमच्या पुण्यात अजून जास्त वृद्धी होत जाईल. त्याचबरोबर एकत्रित बसून जर तुम्ही गणेश पूजा केली, म्हणजे तुमचं पूर्ण कुटुंब असे जर एकत्रित बसून तुम्ही गणेश पूजा केली तर घरातील सर्व मतभेद दूर होतील. आता ह्या सगळ्यांचा नेमका परिणाम काय होतो, तर मंडळी पहा, बऱ्याच वर्षांपासून काही महिन्यांपासून आपली कामं सतत <coughs> अडकत असतात.
तर ती कामं निर्विघ्नपणे निर्विघ्नपणे पार पाडण्यास बाप्पा आपल्याला मदत करतात. ज्यांना आर्थिक संकट येत आहेत त्यांचा मार्ग गणपती बाप्पा मोकळे करतात. त्याचबरोबर घरात भांडणं, अशांती असेल, प्रेम, शांती, आनंद ह्या मंत्रजपामुळे आणि गणपती बाप्पांच्या आराधनेने येतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे अभ्यासात लक्ष लागते, बुद्धी आणि यश मिळतं. बिझनेस आणि नोकरीतील प्रगतीची दारं खुली होतात. जर एखाद्याला नोकरी लागत नसेल, बिझनेसमध्ये वाढ होत नसेल तर तेही होण्यास मदत होते. तर मंडळी, गणेश चतुर्थी आपण प्रत्येक वर्षी साजरी करतो, पण यंदा हा अद्वितीय योग आपल्याला लाभतोय. आपलंही खूप मोठं नशीब आहे. म्हणून या दिवशी श्रद्धेनं आणि भक्तीनं गणेश पूजन करा. फक्त पाच मिनिटं ओम गणपतये नमः हा मंत्र जप करा आणि पहा जीवनात तुमच्या कसे कसे चमत चमत्कार घडतायत. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कुठल्या गावातून, शहरातून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्रतूज लाईफ अँड लिव्हिंग या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.